तपास केला तर स्फोटकं सापडले तीन हजार किलो आर डी एक्स. काही त्यांच्यापासून शिकाल की नाही?
आपला कन्सर्न आहे साहेब, आपले कन्सर्न आहे, गंभीर आहे.
मला नाही ते वाटत.
नाही, तुम्ही जे साहेब आत्ता बोलले ना बोंडे साहेब, हे जे सगळी जी तुम्ही मालिका वाचून दाखवली की नाही, पोलीस आयुक्तांना त्याची इत्यंभूत माहिती आहे. पोलीस आयुक्त इत्यंभूत माहिती ठेवतात. त्यांना तुम्हाला काय, तुम्हाला मला माहित नाही कोणाचा स्टॉक किती येतो ते त्यांना माहिती आहे पोलीस आयुक्तांना, पण त्यांना पोस्टर लावलेलं माहित नाही. ल I love मोहम्मदचे पोस्टर त्यांना माहित नाही. आज तेरा नोव्हेंबर आहे, त्या घटनेला चार वर्ष झाले, बारा नोव्हेंबरच्या आहे. काय अमरावती ब- बॉम्बर ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे, एच एम करायचा का अमरावतीमध्ये त्यांना पुन्हा? असे कसे दर आठवड्याला पोस्टर्स लागून राहिले? पोलीस यंत्रणा या विषयांकडे लक्ष देत नाही. पोलीस यंत्रणा भलत्याच विषयांमध्ये दंग आहे.
नाही नाही, गेले दोन दिवस शिवराज साहेब
बाहेरचे किती लोक आलेले आहेत, बाहेरचे किती लोक आलेले आहे.
नाही नाही शिंदे साहेब, हे बघा,
आता त्या किरीट सोमय्या आल्यानंतर ते जन्मतारखेच्या दाखल्याचं मिळालं, त्याच्यावर तुम्ही फौजदारी दाखला आता दाखल केला, पण बाहेरचे किती लोक आलेले आहे याचं काहीच तुमच्याजवळ रेकॉर्ड राहत.
आम्हाला पाड्या वाचायला नका लावू. बोंडे साहेब बोलले, चित्रा चौक, सरोज चौक नावांसहित सांगतो आम्ही, आकड्यांसहित सांगतो.
मग काय कोतवालीचा ठाणेदार फक्त कमिशन जमा करायसाठी आहे?
साहेब आपल्या माहितीसाठी सांगतो, गेले दोन दिवस विशेषतः आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा विशेषतः सुरक्षेच्या दृष्टीने राबवलेल्या आहेत. फक्त काय ते सगळं आम्ही ह्याच्यात करत असतो, ते सगळं पब्लिक करता येत नाही. लोकांना सगळ्या गोष्टी ज्या ज्या मिळतात, काय माहिती मिळते.
आमच्या समोर अनुभव करतो, नेहमीचे अनुभव आहे आमचे. अरे ते संवेदनशील पोलीस ठाणा, त्यांनी अलर्ट राहिलं पाहिजे त्या विषयाला धरून. असा कसा तो झोपला राहतो? पण त्याच्या पोलिसासमोर तर त्या पोलिसाचं काम नाही की असं पोस्टर लागून नका म्हणून सांगणं.
पंचवटी चौकात आठ बाय दहा मोठं बॅनर आहे सर.
निव्वळ म्हणजे एक बेल्ट नाही लावला तर तुम्ही धडाधड अर्ज लोकांना फाईन करता त्याचे. आणि ते त्या अत्यंत स्वतःच्या सुरक्षेच्या विषयात त्याच्यावर लक्ष देत नाही.
फोटो लिहा आहे.
तर या विषयामध्ये अमरावती पोलीस आयुक्तालय पूर्णपणे बेफिकीर आहे. अशा घटनेला कुठला असा मुलामा चढू नये हा प्रयत्न तुमचा स्वतः पहिले असतो, असं नाही व्हायला पाहिजे.
आणि आम्ही जागरूक आहोत आणि आपण आता सूचना दिलेली आहे, आम्ही आणखीन चांगल्या पद्धतीने बघतो त्याच्यामध्ये काय आहे.
जागरूक तर बिलकुल नाही आहे, कारण का तुम्हाला पोस्टर जर दिसत नाही तर मग तुम्ही जागरूक नाही. जागरूक तुम्ही असायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कारण का म्हणजे या बाबतीत देवेंद्र फडणवीस झिरो टॉलरन्स ठेवतात आणि आम्ही सुद्धा जागरूक आहोत की असं जर झालं तर एवढ्या एवढ्या मोठ्या संख्येने लोक येऊन जातात, एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात.
बिलकुल पोलीस आयुक्त गंभीर नाही आहे. पोलीस आयुक्त बिलकुल गंभीर नाही आहे. आज ते गैरहजर आहे नेमके, बिलकुल गंभीर नाही आहे.
साहेब, एखादी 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 खराब घटना घडली ना तर वांदे होऊन जाईल पुन्हा.
त्यांच्याजवळ ज्या याद्या आहे ना, त्या सगळ्या याद्या याच्या याद्या आहे.
आणि हे जे पोस्टर्स लागले आहेत ना त्याचं काही
आम्ही आणखीन जरा
असं कसं पोस्टर लावण्याची हिंमत होते? कोण आहे त्यांच्या मागे पाठीचे लोक? तो नुसता एक माणूस पकडून नाही चालणार, त्याच्या पाठीशी मोठं बॅकअप आहे, मोठी शक्ती आहे त्याच्या पाठीशी की लावाय पोस्टर म्हणून.
तेच तुम्हाला म्हणतो मी, जर त्याच्यात काही ना काही कारण असायला पाहिजे.
शोधू आम्ही साहेब, काय त्याचं अँटिसिडेंट आहे का, बॅकग्राऊंड आहे का, तो कुठल्या वेगळ्या
हे असंच नाही आहे पोस्टर लागले म्हणून, याच्यामध्ये काही
नाही, तुम्ही
ह्याच्याशी.
षडयंत्र
आता आम्ही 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 निवेदन
I love Mahadev के पोस्टर लगाएंगे अब सर, हम भी लगाएंगे I love Mahadev के।
नहीं नहीं, हर घर में
आम्ही आम्ही
सर ने जैसे बोले हर घर में जय श्री राम लिखेंगे।
जाके जय श्री राम लिखेंगे.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अवैध बांग्लादेशी भी सर बहुत सराफे के अंदर इतवारा जवाहर में रह रहे.
हा
आप अगर सीसीटीवी में रात को पेट्रोलिंग में अगर दो बजे तीन बजे आएंगे, दो दो तीन तीन की संख्या में जाते और वो रात में आते, वो ऑटो से दो दो तीन तीन की संख्या में जाते अवैध बांग्लादेशी.
एकही पकडत नाही तुम्ही, एकही पेट्रोलिंग. आज माझं एवढंच म्हणणं आहे, जेवढे ऑटो येतात आहे तिकडून सहा सहा लोक, सहा पासून तर दहा, मी स्वतः पकडला होता, सहा दहा बारा लोक, ते तुम्ही पकडा तर खरं, कुठे राहतात काय राहतात, पोलीस स्टेशनमध्ये नोंद तर घ्या.
धीरे धीरे पलायन होते जा रहे, यहाँ पर आते जा रहे वो.
साहेब, याच्याजवळ काही नाही,
हा, कधी घ्याल?
एक्शन जरूरी है इसके ऊपर.
तुम्हाला काही नाही आहे. मला तुम्ही सांगा, रजानगरमध्ये.